बाळा, पाणी आणतोस काय रे?
बाबा पाणी. बाबा ऐका ना, मला थोडं बोलायचंय तुमच्याशी.
आज नको बाळा, आज मी खूप दमलोय.
बाबा असं का वागता हो तुम्ही? एकतर सकाळी लवकर जाता, उशिरा घरी येता. हे लहानाचं मोठं आहे ना मला त्या आईने केलंय. आणि तुम्हाला तरी आठवतंय का शेवटचं तुम्ही कधी बोललेलात माझ्याशी? फक्त काही काम असेल तर फक्त तुम्ही मला आवाज देता, बाळा हे घेऊन ये, बाळा ते घेऊन ये. तेवढं तरी कशाला बोलता हो तुम्ही माझ्याशी? बाकीच्या पोरांसारखं मी आट्ट करतो का कुठल्या गोष्टीसाठी? हा, आतापर्यंत तुमच्याकडे काही गोष्टी मागितल्यात का? फक्त टाइमच तर मागतोय ना बाबा. आणि तेवढं पण द्यायला जमत नसेल ना तर जन्माला तरी कशाला घातलं मला?
पप्पा पप्पा माझ्यासोबत खेळायला या ना.
बाळा मी आज खूप दमलोय ग, आपण उद्या खेळूयात का?
पप्पा जा, तुम्ही माझ्याशी बोलूच नका. कट्टी, तुम्ही माझ्यासोबत कधीच खेळत नाही. तुम्हाला माझ्यासाठी टाइमच नसतो.
हा, आतापर्यंत तुमच्याकडे काही गोष्टी मागितल्यात का? फक्त टाइमच तर मागतोय ना बाबा.
बाळा, शेवटी बाप झाल्यावरच कळतं बाप काय असतो.